नमस्कार, Aahar Kolhapuri या चॅनेलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पटकन होणारे मक्याचे आप्पे करून पाहणार आहोत. यासाठी प्रथम एक वाटीभर आपल्याला रवा घ्यायचा आहे आणि या रव्यामध्ये आपण दही किंवा ताक घालायचं आहे. इथं मी दही घालत आहे. दही एक वाटी घालून घेऊया. दही घालून हे आपण रवा छान असा भिजवून पंधरा मिनटं ठेवायचा आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून पंधरा मिनटं याला झाकून ठेवूया. एक वाटी आपण इथं मक्याचे दाणे असं घेतलेले आहेत. हे दाणे आपण मिक्सरला छान बारीक करून घ्यायचे आहेत. मिक्सरला छान असे आपण ते बारीक करून घेतल्यानंतर यामध्येच पाच ते सहा हिरव्या मिरच्या आपण घालून घ्यायच्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीर यामध्ये घालायची आहे. एक मूठभर कोथिंबीर इथं घातलेली आहे. व्यवस्थित छान असं मिक्सरला परत एकदा याला फिरवून घेतलेलं आहे. छान असं बारीक त्याची पेस्ट केलेली आहे. आता एका भांड्यामध्ये हे मिश्रण आपण काढून घेणार आहोत. यामध्ये आपण भिजवलेला रवा घालून घ्यायचा आहे. या मिश्रणामध्ये चवीप्रमाणे मीठ आपल्याला घालून घ्यायचं आहे. दीड चमचा इथं मी मीठ घातलेलं आहे आणि अर्धा चमचा आपल्याला हळद थोडीशी घालायची आहे. जिरे एक आपल्याला दोन चमचे घालून घ्यायचे आहेत आणि हे मिश्रण छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण अगदी घट्टही नाही किंवा पातळही करायचं नाही. अगदी थोडंसं हवे असेल तर यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. सोडा घालण्यापूर्वी थोडंसं पाणी आपण यामध्ये घालूया. व्यवस्थित हे मिश्रण परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि अगदी थोडासा आपण यामध्ये सोडा घालून घेतलेला आहे आणि परत एकदा त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आप्पे करण्याकरिता आपण आप्पे पॅन छान असा गरम करून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये एक एक चमचा तेल घालून घ्यायचं आहे, जेणेकरून आप्पे चिटकू नयेत. आणि यामध्ये आपण दोन दोन चमचे असे हे मिश्रण घालून घ्यायचं आहे. गॅस मोठा ठेवायचा आहे आणि हे मिश्रण आपण घालून घ्यायचं आहे. मिश्रण पूर्णपणे घालून झाल्यानंतर एक झाकण लावून आपल्याला हे दहा मिनिटं झाकून ठेवायचं आहे. एक बाजू छान अशी शिजल्यानंतर दुसरी बाजू आपण पलटून घ्यायची आहे. छान असे एका साईडनं ब्राऊन झालेले आहेत, ते आपण पलटून घेऊया आणि दुसरी साईड देखील आपल्याला भाजून घ्यायची आहे. पटकन होणारी ही डिश आहे, अगदी तुम्ही नाश्त्याला देखील ही करू शकता.
अशा पद्धतीनं सर्व आप्पे आपण पलटून घेऊया. हे आपले आता आप्पे छान असे तयार झालेले आहेत. अशाच वेगवेगळ्या रेसिपीसाठी Aahar Kolhapuri या चॅनेलला आपण लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.